बेस्ट सेवानिवृत्ती संघर्ष समिती जी आहे त्या समितीने हे जे काही चालू केलेलं आंदोलन आहे, हे आंदोलन होण्यास मूळ कारण एकच असं आहे की मागच्या 2022पासून जे सेवानिवृत्त झालेले लोक आहेत त्यांना त्यांचे पैसे अजूनही मिळालेले नाही आहेत. त्याला जवळपास 3 वर्षाचा काळ झालेला आहे. ह्या 3 वर्षाच्या काळामध्ये कित्येक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही आजारी आहेत, अपंग झालेले आहेत आणि काहींच्या पुढे आर्थिक संकटं एवढी मोठी उभी आहेत की घरी आईवडील असतात, वृद्ध असतात, काहींची मुलांची लग्न होण्याची बाकी आहेत, काहींचे शिक्षण बाकी आहेत, घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूप टंचाईची आहे. अशा वेळी जर कायदा सांगतोय तुम्हाला की 30 दिवसाच्या आत त्यांचे पैसे त्यांना द्यायलाच पाहिजेत, तरी पण ही जर व्यवस्था देत नसेल तर त्यावेळी मनुष्य काय करतो की बाबा कोर्ट कचेरी करतो किंवा निवेदनं देतो, पण ते देऊनसुद्धा कोर्टाचे आदेश देऊनसुद्धा हे प्रशासन मानत नाही. म्हणजे नक्की काय चाललेलं आहे, यांच्या मागे नक्की आहेत कोण? कारण याच्या मागे राजकीय इच्छाशक्ती नाही आहे का? का शासनाला हे कळत नाही का? का शासनाला दिसत नाही आहे? जर आज रस्तोरस्ती आमचे जुवाटकर साहेब जर स्वतःच्या गळ्यामध्ये बोर्ड बांधून फिरतायत, आज प्लाझा सिनेमा असेल, हुतात्मा चौक असेल, बेस्ट परिवहनाचं ऑफिस असेल, ह्या ठिकाणी उभे राहून सुद्धा प्रेसमध्ये येऊन सुद्धा त्याच्यावरती काहीच घेत नाहीत, काहीच लक्ष देत नाहीत, म्हणजे नक्की काय चाललेलं आहे? तर हे जे काही चाललेलं आहे याला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आणि इथून पुढे पण लोक जे काही सेवानिवृत्त होणार ते तर लाईनीतच उभे राहणार आहेत ना. मग ह्या मराठी माणसांना संपवायचा हा कट चाललाय का? ही BST यांना विकायची आहे का? यांचा गिरणी कामगार करायचा आहे का? हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे आणि ह्या सगळ्यांसाठी आम्हाला ही वाचा फोडायची असल्यामुळे आम्ही ज्या पद्धतीने संघर्ष समिती आम्हाला आदेश देईल ते आंदोलन आम्ही छेडणार आणि आमचा न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
मुंबईची जीवनवाहिनी मानली जाते आणि ह्या मुंबई शहरामध्ये 36 आमदार आहेत. 36 आमदार मग हे काय बघतात की नाही, काय करतात की नाही? ही संपूर्ण मराठी व्यवस्था आहे, मराठीसाठी सगळे भांडतायत, आम्ही मराठी, आम्ही मराठी. मग आम्ही कोण आहोत? आम्ही ह्या मुंबईतले स्थानिक भूमिपुत्र आहोत. आम्ही 33-33 वर्षे या नोकरी केली, या BSTची सेवा केली, प्रवासी आणि विद्युत या दोन सेवा या मुंबईच्या जनतेला दिल्या आणि ही जनतेला सेवा देणारी ही सगळी जी व्यवस्था आहे, कंडक्टर, ड्रायव्हर, BSTचा ऑफिसर या देशोधडीला आहेत. मग तुमचा उपयोग काय? 36 आमदार आहेत, एवढे सगळे राजकीय पक्ष आहेत, मग तुम्ही करताय करताय काय? हा आमच्यासमोर प्रश्न आहे ना.
2018 पासून कोणी 32 वर्ष सर्व्हिस केलेली आहे, कोणी 35 वर्षापर्यंत गेलेलं आहे, कोणी 36 वर्ष सर्व्हिस केली आहे, कोणी 38 वर्ष केलेली आहे. आणि याकडे मराठ्यांची मुंबई, मराठ्यांचं शासन, मराठ्याची कमिटी, मराठी कामगार, मराठी अधिकारी हे सगळं जर असून आम्हाला अजून आत्ता साहेबांनी सांगितलं की मी आणि साहेब एक दिवशी रिटायर झालो 1/6/2024, साधारणतः 2 वर्षाच्या आतले आम्ही आहोत किंवा त्याच्यापेक्षा.
हा सर्व जो कामगार आहे, सेवानिवृत्त 4,500 ते 5,000 कर्मचारी आहेत, यांना कोणालाही अजून त्याच्या हक्काचं जे सरकार द्यायला पाहिजे आम्हाला कामगार या नात्यानं, ते दिले नाही. मराठी असून आणि महाराष्ट्रामध्ये हे काय कळत नाही आम्हाला कळत नाही. आम्हाला आमचं वय निघून गेलेलं आहे, वय निघून चाललेलं आहे. 58 वर्ष आम्ही रिटायर झालो, 2 वर्ष झाले म्हणजे आम्ही 60 वर्षाचे झालो, तरीही आम्हाला आज आमचं स्मशान जवळ आलेलं आहे. आम्हाला स्वप्न पडायला आली, आम्हाला उचलून कोचून न्यायला आले आणि मी आजारी आहोत. आहो का नाही म्हणजे हा म्हणा, यात येऊ द्या, खरोखर आजारी आहोत. मी स्वतः आता एप्रिलमध्ये मला 60,000 रुपये मला गेलं, माझ्या मणक्यामध्ये नस अडकली. डॉक्टरनी सांगितलं की तुमचं सिटिंग जॉब होता का? म्हणलं हो साहेब, मी ड्रायव्हर होतो साहेब. तर म्हणूनच तुम्हाला हा त्रास झाला. माझे 60-65 हजार रुपये गेले. आणि आता काय नाही, तिकडे रिटायर झाल्यानंतर तुम्हाला ते तिकीट काढून, स्वतःच्या तिकीट काढून जावं लागतं. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या क्वार्टरचा भाव डबल होतो, परंतु आम्हाला पैसे देत नाहीत. तर या तुमच्या माध्यमातून हे बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समिती आम्ही आता 21 तारखेला आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
साहेब, BST ही जी संस्था आहे ही मराठी लोकांची आहे. अनेक कामगार तिथे रिटायर झालेले आहेत आणि त्या बेस्ट कामगारांना अजूनपर्यंत ग्रॅज्युटी किंवा कोविड भत्ता, दिवाळी बोनस आणि इतर जी देणी आहेत ती अजूनपर्यंत दिलेली नाही आहेत. त्या गोष्टीला जवळ कोणाला 18 महिने झाले, कोणाला 2 वर्ष झाले, कोणाला 3 वर्ष झाले, पण त्याची देणी दिलेली नाहीत. तुटपुंजा ज्या PF आम्हाला जो मिळाला तर तुटपुंजा PFमध्ये काही होत नाही आहे. आज आम्हाला जो आपल्याला हे मिळतं, काय म्हणतो आपण त्याला, प्रॉव्हिडंट फंड मिळतो किंवा आपल्याला पेन्शन मिळते, त्या तुटपुंच्या पेन्शनमध्ये तर आमचं घर चालणं अतिशय कठीण झालेलं आहे. तर आम्ही बेस्ट प्रशासनाला एक विनंती करतो वेळोवेळी की आमची जी देणी आहेत, जो आमचा कष्टाचा पैसा आहे तो वेळोवेळी आम्हाला देण्यात यावा, अशी त्यासाठी आम्ही एक जो मेळावा घेतला त्या मेळाव्याला सर्व कामगारांनी प्रतिसाद दिला आणि आम्ही येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये एक तीव्र असं आंदोलन आझाद मैदानाला या सरकारच्या विरोधामध्ये करणार आहोत.